ये तुतारी की मुतारी बनाओ सालोकी, ये मुंब्रा में एंट्री बंद करा दूंगा तेरी, ये झूठा जितेंद्र है, मेरे नाद को नहीं लगने का, नहीं तो तेरे घर से पतंग उडाऊंगा आणि कुत्ता बना के मारेंगे, ही खालच्या पातळीची वाक्य आहेत युनूस शेख यांची. मुंब्र्यातील एका सभेत जेव्हा हा नेता इतक्या आक्रमकपणे बोलत होता तेव्हा उपस्थितांच्या टाळ्या आणि शिट्ट्या थांबत नव्हत्या. ज्या नेत्याला हे थेट आव्हान दिलं जात होतं ते आहेत मुंब्र्याचे 4 वेळा आमदार राहिलेले जितेंद्र आव्हाड. पण आता प्रश्न पडतो की हे युनूस शेख नेमके कोण आहेत आणि मुंब्र्यात त्यांची ताकद नेमकी किती आहे? युनूस शेख जे 23 वर्षांपासून आव्हाडांचे सर्वात जवळचे मित्र आणि खंदे समर्थक मानले जायचे, पण मतदानाच्या अवघ्या 48 तासच आधी मुंब्र्यात असं काय घडलं की आव्हाडांच्या गडालाच आता सुरुंग लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आव्हाडांना मुस्लिम समाजाचा पाठिंबा मिळण्यामागे युनूस शेख यांचा रोल मोठा होता, पण आता तेच उलटल्यामुळे मुस्लिम मतदार आव्हाडांच्या विरोधात जाणार का अशी चर्चा सुरू आहे. मुंब्र्यात नेमकं काय घडलं? आव्हाडांनी निवडून आणलेले मुस्लिम नेते आव्हाडांच्याच विरोधात का जात आहेत? यामुळे मुंब्र्यातील राजकीय गणितं कशी बदलत आहेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, तुम्ही पाहताय TOD Marathi. Jitendra Awhad आणि युनूस शेख यांची मैत्री 23 वर्ष जुनी आहे. मुंब्र्यात आव्हाडांना जो मुस्लिम समाजाचा भक्कम पाठिंबा मिळतो त्यामागे युनूस शेख यांचा खूप मोठा रोल आहे, पण ही दोस्ती आता तुटली. युनूस शेख यांनी राष्ट्रवादी सोडून आता MIM मध्ये प्रवेश केलाय. याचं मुख्य कारण म्हणजे तिकीट वाटप. युनूस शेख यांनी आपल्या मुलीसाठी महापालिकेचं तिकीट मागितलं होतं, पण आव्हाडांनी ते नाकारलं. आव्हाडांनी माझ्या मुलीचं राजकीय करिअर संपवलं असा आरोप करत शेख यांनी आता आव्हाडांविरुद्ध युद्ध पुकारलंय. फक्त युनूस शेखच नाही तर एकेकाळी आव्हाडांचे उजवे हात मानले जाणारे नजीब मुल्ला सुद्धा आता त्यांच्यासोबत नाहीयेत. ठाण्याच्या राजकारणात त्यांना गुरु शिष्याची जोडी असं म्हटलं जायचं, पण राष्ट्रवादीत फूट पडली आणि नजीब मुल्ला अजित पवार गटात गेले. नजीब मुल्ला यांच्या मते त्यांना पक्षात हवं तसं स्वातंत्र्य आणि स्थान मिळालं नाही. आता नजीब मुल्ला आणि युनूस शेख हे दोन्ही ग्राउंडवर प्रभाव असलेले नेते आव्हाडांच्या विरोधात गेलेत. मुंब्र्यातील बदलती समीकरणं. मुंब्रा कळवा हा मतदारसंघ जितेंद्र आव्हाडांचा अभेद्य किल्ला राहिलाय. 2024च्या निवडणुकीत ते 96,000 मतांनी निवडून आले होते आणि त्या विजयात युनूस शेख यांचा वाटा खूप मोठा होता. युनूस शेख यांचा केबल व्यवसायामुळे मुंब्र्यातील प्रत्येक घरात आणि तळागाळातील लोकांशी थेट संबंध आहे. मुंब्रा हा 80 ते 90% मुस्लिम लोकसंख्या असलेला भाग आहे. आव्हाड आजवर मुंब्र्यातून मोठी लीड घ्यायचे आणि कळव्यातून हिंदू मतांची साथ मिळवायचे, पण आता नजीब मुल्ला आणि युनूस शेख यांच्यासारखे स्थानिक चेहरे विरोधात गेल्यामुळे मुंब्र्यातील हक्काच्या मुस्लिम मतांमध्ये फूट पडणार आहे हे उघड आहे. आता पुढे काय? युनूस शेख यांनी आव्हाडांना जे जे म्हणजेच झुटा जितेंद्र असं नाव दिलंय आणि चक्क मुंब्र्यात एंट्री बंद करण्याचा इशारा देखील दिलाय. मतदानाच्या फक्त 2 दिवस आधी युनूस शेख यांचे हे जहाल व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे वातावरणात प्रचंड तणाव आहे. आता मुस्लिम मतदार आव्हाडांची साथ देणार की MIMच्या वाटेवर जाणार Yunus Shaikh यांनी फोडलेली ही मतं आव्हाडांच्या मताधिक्यावर किती मोठा परिणाम करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.